नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत एकोणीसशे एकाहत्तरच्या मराठी पुस्तकाचे भाग पाच. तर जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. पाठ सव्वीस, शूर शिपाई. मी शूर शिपाई आहे. हा पहा माझा पोशाख, खाकी सदरा, खाकी विजार, खाकी टोपी, काळा बूट. मी ऐटीत चालतो, खडूक खडूक खडूक. मी शूर शिपाई आहे. मी चोराला भीत नाही, मी वाघाला भीत नाही. ही पहा माझी बंदूक. मी बंदूक खांद्यावर ठेवतो. मी ऐटीत चालतो, खडूक खडूक खडूक. आई, मी शूर शिपाई आहे. मला पुष्कळ सोबती आहेत. आम्ही कारवाई करतो. मी सगळ्यांचा पुढारी होतो. मी सगळ्यांना हुकूम सोडतो. आम्ही लूटपूटची लढाई लढतो. आम्ही बंदूक उठवतो, ठो ठो ठो. आम्ही शूर शिपाई आहोत. आम्ही चालताना गाणे म्हणतो. आम्ही सारे शूर शिपाई देशासाठी करू लढाई. पाठ सत्तावीस, गांधीजी. हे आपले गांधीजी, किती साधे दिसतात ते. गांधीजी पहाटे लवकर उठत, देवाची प्रार्थना करीत, खूप खूप काम करीत. दिवसभर त्यांचे काम चालूच असे. गांधीजी झोपडीत राहत. ते दररोज सूत कातीत, स्वतः तयार केलेले कपडे वापरीत. ते नेहमी स्वच्छ राहत, नेहमी खरे बोलत. गांधीजींना मुले फार आवडतात. ते मुलांचे बापू होते. ते सर्वश्रेष्ठ बापू होते. वंदन करू या गांधीजींना. गांधीजी की जय बोला. पाठ अठ्ठावीस, आनंदाने नाचूया. चला गड्यानो खेळूया, आनंदाने नाचूया. बागचिमुकांनी फुले उमलली, सुंदर फुलली. फुलांसारखे होऊया, फुलांभोवती नाचूया. फुलांभोवती फुगे फिरती, गाणी गाती, तसेच आपण गाऊया, ताल धरुनी नाचूया. आभाळाचे तऱ्हेतऱ्हेचे रंग मोजेचे, चला चला रे पाहूया, आनंदाने नाचूया. मित्रांनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.